भारतामध्ये काही जबरदस्त एक्सप्रेसवे प्रकल्प आहेत जे सध्या अंडर कन्स्ट्रक्शन आहेत आणि लवकरच आपल्या प्रवासाला एक नवीन गती देणार आहेत. दिल्ली मुंबईपासून ते मुंबई नागपूर समृद्धी महामार्गापर्यंत हे प्रकल्प भारताच्या पायाभूत सुविधांचं भविष्य बदलून टाकणार आहेत. चला तर मग जाणून घेऊयात हे प्रकल्प नेमके आहेत तरी कोणते. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BakharLive. पहिल्यांदा बोलूयात दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेबद्दल. हा आहे भारताचा सर्वात लांब एक्सप्रेसवे, तब्बल 1350 किलोमीटरचा. हा 8 लेनचा रस्ता दिल्लीपासून थेट मुंबईपर्यंत जाणार आहे आणि काही ठिकाणी तो 12 लेनपर्यंत वाढवता येईल. याची किंमत आहे जवळपास 1 लाख कोटी रुपये. सध्या बांधकाम जोरात सुरू आहे आणि 2025च्या अखेरीस हा पूर्ण होईल असं सांगितलं जाते. यामुळे काय होणार आहे तर दिल्ली ते मुंबईचा 24 तासांचा प्रवास फक्त 12 तासात होणार आहे. शिवाय विश्रामगृह, इंधन केंद्र आणि आपत्कालीन सेवा यासारख्या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या सुविधा मिळणार आहेत. हा रस्ता औद्योगिक विकासाला पण खूप मोठी चालना देणार आहे. आता येऊयात आपल्या महाराष्ट्रातल्या समृद्धी महामार्गावर. हा 701 किलोमीटरचा 8 लेनचा एक्सप्रेसवे मुंबईला नागपूरशी जोडणार आहे. याची किंमत आहे 55,000 कोटी रुपये. काही भागात वाहतूक सुरू झाली आहे आणि 2025 पर्यंत संपूर्ण मार्ग तयार होईल. याची खासियत काय आहे तर याची गती मर्यादा आहे 150 किलोमीटर प्रति तास. म्हणजे मुंबई ते नागपूरचा 16 तासांचा प्रवास फक्त 8 तासात होणार आहे. हा रस्ता JNPT बंदराशी जोडला जाणार आहे, ज्यामुळे व्यापाराला मोठा फायदा होईल. पुढचा प्रकल्प आहे उत्तर प्रदेशातला गंगा एक्सप्रेसवे. हा 594 किलोमीटरचा 6 लेनचा रस्ता मेरठपासून प्रयागराजपर्यंत जाणार आहे. याची किंमत आहे 40,000 कोटी रुपये आणि 2025च्या अखेरीस हा पूर्ण होईल असं दिसतंय. हा भारताला दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात लांब एक्सप्रेसवे असेल. यामध्ये 12 मोठी शहरं जोडली जाणार आहेत आणि धार्मिक पर्यटनालाही यामुळे खूप फायदा होईल. आता थोडक्यात बघूयात आणखी काही प्रकल्प. रायपूर विशाखापट्टणम एक्सप्रेसवे 464 किलोमीटरचा छत्तीसगड आणि ओडिशाला जोडणार आहे. मग आहे जालना नांदेड समृद्धी कनेक्टर, जो मराठवाड्याचा विकास करेल आणि नागपूर गोवा शक्तिपीठ एक्सप्रेसवे 802 किलोमीटरचा, जो पर्यटनाला चालना देईल. दक्षिणेत मंगलोर म्हैसूर एक्सप्रेसवे 119 किलोमीटरचा, जो 2025 मध्ये पूर्ण होणार आहे. यामुळे प्रवासाचा वेळ 3 तासांवरून 1.5 तासांवर येईल. हे सगळे एक्सप्रेसवे काय बदलणार आहेत? पहिलं म्हणजे प्रवासाचा वेळ निम्म्याने कमी होईल. दुसरं म्हणजे औद्योगिक कॉरिडॉर आणि बंदरांना जोडल्याने व्यापार आणि रोजगार वाढणार आहे. तिसरं आहे आधुनिक तंत्रज्ञानामुळे रस्ते सुरक्षित होतील आणि हो, पर्यावरणाचा विचारही केला जातोय. ग्रीनफील्ड प्रकल्पांमध्ये स्थानिक साहित्य आणि पाणी संकलनाचा वापर होतोय.
तर हे होते भारतातील आगामी आणि बांधकामाखाली असलेल्या एक्सप्रेसवेचं सविस्तर अवलोकन. तर हे होते भारतातील आगामी आणि अंडर कन्स्ट्रक्शन असलेले एक्सप्रेसवे. तुम्हाला कोणता प्रकल्प सर्वात जास्त आवडला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.